अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस पाच जणीत होणार नगराध्यक्षपदाची निवडणूक, तर सात जणींची माघार. एकशे बारा उमेदवार अर्ज, अकरा प्रभागात आजमावणार नशीब. काल पाच तर आज छत्तीस जणांची माघार. अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस आज दिनांक एकवीस नोव्हेंबर वीस पंचवीस दुपारी तीन वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या वेळी नगराध्यक्ष पदासाठी सात जणींनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने आता नगराध्यक्ष पदाकरता पाच महिलांमध्ये सरळ लढत रंगणार आहे. तर एकूण अकरा प्रभागामध्ये निवडून द्यावयाच्या बावीस उमेदवारीसाठी आज दिनांक रोजी छत्तीस उमेदवारांनी अर्ज काढून घेतल्याने व काल दिनांक वीस रोजी पाच जणांनी आपले उमेदवारी अर्ज मागे घेतल्याने एकशे बारा अर्ज उमेदवारी शिल्लक राहिल्याने आता अकरा प्रभागामध्ये बावीस जण निवडणूक लढवित असून एकशे बारा जण या निवडणुकीत आपले नशीब आजमावत आहेत. नगराध्यक्ष पदाकरता श्रीमती लांडे सुवर्णा राम भाऊ, रूपवते संजीवनी शशिकांत, खरात मंगल बाबासाहेब, जेधे सुनीता संतोष, भोरे स्वाती कैलास, इंगळे सोनाली बालाजी, मीरा सुशीलकुमार रूपवते यांनी माघार घेतली आहे. तर खरात दर्शना राहुल, पटेल सना अनम मुस्तकीन, कुलकर्णी देवयानी केदार, कांबळे वंदना सुखदेव, चांगले श्रद्धा शिवप्रसाद यांच्यात लढत रंगणार आहे. याविषयी माहिती देताना निवडणूक निर्णय अधिकारी तथा अंबड तहसीलदार विजय चव्हाण सर.
नमस्कार. अ, आज एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी अ, अंबड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने उमेदवारी मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस होता. अ, आज अ, जवळपास छत्तीस सदस्यांकरता उमेदवारी अर्ज मागे घेतण्या घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर नगराध्यक्ष या पदाकरता आज रोजी सात अ, उमेदवारांनी आपलं नॉमिनेशन किंवा उमेदवारी आपल्या मागे घेतलेली आहे. अ, सर्व तीन दिवसाचं आम्ही कंपायलेशन करून संध्याकाळी अ, एकत्रित आकडा नगराध्यक्षासाठी आणि सदस्यासाठी आम्ही प्रभागनिहाय अ, अ, काम करून अंतिम जी काही आकडेवारी आहे ती आपल्याकडे पोहोचू. धन्यवाद.